मामा लाईनवर आहे तू.
सो गाईज, तर आता मी सो गाईज, तर आता आम्ही आलो गावाकडे, म्हणजे जाऊ लागलो होतो.
काय म्हणतो बोल.
तर जाता जाता एक आम्हाला रस्त्यामध्ये गाडीच भेटत नव्हती, थोडा उशीर झाला होता, म्हणजे खूपच उशीर झाला होता. तर आम्ही रस्त्याने गाडी थांबवली, म्हणजे दादाची ती बघा ट्रक, ट्रक मोठा ट्रक थांबवला. तिथं आहे लकी आणि मनोज ऑलरेडी समोर गेलाय गावामध्ये. तर
फोर व्हीलर मध्ये
फोर व्हीलर मध्ये गेलाय मनोज.
ठीक आहे, ओके.
खूप म्हणजे एकदम इंटरेस्टिंग प्रवास होता आजचा. आम्ही सकाळी साडेसहाला निघालो होतो नागपूरवरून.
कुठं जायचंय?
आणि दादा दादा आम्हाला धन्यवाद बरं आम्हाला हे दिल्याबद्दल,
हाय करा.
काय ते हाय.
<laughs> लिफ्ट दिल्याबद्दल धन्यवाद.
लिफ्ट लिफ्ट दिल्याबद्दल. युट्यूब चॅनल आहे, युट्यूब ब्लॉग येते, ब्लॉग
तर धन्य म्हणजे भैयानं आम्हाला फ्लिप दिले, thank you. आणि आता आम्ही गजा थोड्या वेळानं गाडी आणणार आहे, त्या गाडीमध्ये आम्ही बसून जाणार आहोत. तर मजा आली, म्हणजे स्पेशल वाटलं म्हणून मी लॉक घेतला. हा बघा इथं आहे लकी. तर आता आम्ही चाललो. नऊ वाजलेत आता, गाड्या म्हणजे काय साडे साडेनऊ वाजले, जायचं गावात. चला बघा साडेनऊ.
आता त्याच्यात गाडीचाच आवाज ऍड होतोय.
भैया धन्यवाद बरं आम्हाला लिफ्ट दिल्याबद्दल.
समोर नाही आली गाडी.
Okay okay, thank you.
तर चला. <laughs> अरे भाई मजा येणार आहे आता. हे बघा रात्र झाली. बाळा. तर आता आम्ही त्या बसच्या काय आपल्या त्या ट्रकच्या खाली उतरल्या, उशीर झाला होता आम्हाला. आणि ते बघा आमची फोर व्हीलर आली, दिसले का दिसले का? तर गजा आलाय गाडी घेऊन, आता गाडीत बसायचं आहे. आणि let's go towards our gaav. अंदाज झालाय दहा वाजलेत, आकीचे दहा फोन येऊन गेलेत. आता ती गेल्यावर आता मला ते बघा आमची गाडी आली, आमचा ड्रायव्हर आला. चला हे बघा, हे घेऊन, अरे बाप रे बाप, काय होता.
अरे काय झालं या बसा.
तर आता ही आमची गाडी आणि आम्ही चला बसतो मध्ये, चलो. तर बघा आता आम्ही कारमध्ये बसलो. We switched from काय ट्रक टू कार. इकडे बघा हे कोण आहे, इंजिनियर साहेब आलेले आहेत. काय म्हणता मग, खूप दिवसानंतर आ?
हॅलो हॅलो.
तुम्हाला हार आणायचा विसरला, पण आता आणूच पुढचं उद्या.
अरे बोला की
ओ गजानन साहेब, दोन दोन शब्द आपल्या इंजिनियर साठी. आवाज कमी करून, आवाज कमी करून, आवाज कमी करून.
काय?
Engineer Saheb is the brand brand.
हा, is the
सध्या वैभव सर आलेले आहेत.
हा.
अजून एक श्रीकांत सर माग आहेत पाठीमाग.
बर, आते
ते जर आले तर एकदम ऑसम राडा होऊन जाणार आहे.
नाही नाही ते गाडीमध्ये बसले तो.
ओकेच कार्यक्रम. गा- गाडीत आता सध्या मपड्या आहेत, सध्या मपड्या सर आहेत आमचे.
त्याला फोन लावा, कुठं आहे विचारा.
नादच खुळा.
नाही, नामोड साहेबाला फोन लावा आणि विचारा.
नामवार साहेब हा बघूच लगेच.
<laughs> श्रीकांतला फोन लावतो आता.
दुसरा हातार काढा.
हे बघा, हे बसले थकून थकून ब- बसले दिवसभर. बाळानं उलटा <laughs> उलट्या करून बाळा बसलाय नाही की.
आता काय नाही तसं. आता तसं काय नाही.
तर अभी जाएंगे. बघा, अंधार पडलाय आणि आपला पप्पू आपला अं, मस्त राईड करायलाय पुढं बघ.
आणि आता एक जानेवारीचा स्पेशल गाणा भीमा कोरेगाव.
हा, एक दिवस हा. तर अं, चला, श्रीकांत येणार आहे उद्या, तर अं, त्याला यायचा वेट बघतो आम्ही आणि एन्जॉय करतो. चला, आज रात्रभर एन्जॉय करायचा आहे. चलो.
आणि नाही, कार मध्ये आलो, कार मध्ये. व्हिडिओ दाखवू का व्हिडिओ?
या रे इकडे या.
तुम्ही कसं आल्या?
आम्ही बी
हे गोरे गोरे माणसं.
या इकडे जेवा.
ते आळू झोप झाली. इथं आहे बघ, इथं आहे मनोज, इथं आहे मनोज.
हे बघा.
<laughs> आला आला आला. चला.
चला जाऊ दे.
So guys, we reach to our village home.
Manoj मामाला दिसले का?
There is Sidabai.
अरे ये रे माझ्या, जेवण कर.
Sidabai आणि is our आडोही.
केले, अरे खिचडी केल्या तुमच्यासाठी.
हाय, तुम्ही किती वाजता पोहोचले?
ए, तू कुठं चालली तिकडं? बाबा सांग मी.
हा,
सी मारपणी मध्ये.
तरी पण आम्हाला उशीर झाला, त्याच्याबद्दल सॉरी. आणि आमची माय इथं आहे बघा.
आणि तू हा बरं झालं, मला तू सांग, सिम कशी हरपवलास?
माय हे बघ. माया ना आमच्या आकी.
इथे याच्यामध्ये
ते सगळे गोरे पडलेत.
कशी कधी गेलेला तिथे?
हा, आमच्या आकी. हा, आमच्या आकीला हाय करायचं होतं.
सकाळी बघलो. नंतर कुठे
हम्म.
गेलो? हमारे तरफ.
<laughs> ते आपलं नागिन <laughs> बाबा. तर आता कीर्तन सुरू आहे.